हॅलो मित्रांनो, बघा चितेगावमध्ये काय झालंय. पैठणची गंगा आलेली आहे आमच्याकडे. पाणीच पाणी. पैठणचा चंबर फुटलाय बघा. बघा, पूर्ण चितेगावनं पाणीच झालंय आमच्या. लोक शूट करतायत. हे बघा, पाऊस, पाणीच पाणी. कुठे पाण्याची कमी आहे का? आमच्याकडे घेऊन जा, आमच्याकडचे पाणी. हो बघा, पाणीच पाणी झालंय. पूर्ण गावामध्ये घुसलंय पाणी. Traffic jam. हे बघा पाणी, अनलिमिटेड पाणी झाले. रोडनं पूर्ण पाणीच पाणी. पैठणचा डॅमचं पाणी आहे. जाईल रे बाबा खड्ड्यात मी. व्हिडिओच्या नादामध्ये.
पुढे पुढे. शाहीन वाहन वृंदावन हॉटेल आहे ना, रेस्टॉरंट वृंदावन हॉटेल.
बघा, पाणी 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 पाणी. कसं जायचं?
मला
नाही नाही.
हा सर, तुम्ही ते कंपनीकडे, माझ्या कंपनीकडे गेले.